रविवारी एकोणचाळीस मंत्र्यांचा शपथविधी महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात पार पडला. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह मंत्रिमंडळात एकोणचाळीस मंत्री आहेत. यामध्ये भाजपचे एकोणीस, राष्ट्रवादीचे नऊ तर शिवसेनेच्या अकरा आमदारांनी शपथ घेतली. पण या मंत्रिमंडळात अनेक जुन्या मंत्र्यांचा पत्ता कट करत नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आल्याचं पाहायला मिळालं. भाजप, अजित पवारांची rashtravadi आणि शिंदेच्या सेनेनं यावेळी जवळपास बारा नेत्यांना डच्चू दिलाय. एकत्रित पाहायचं झालं तर शिंदेच्या शिवसेनेनं तीन, अजित पवारांच्या राष्ट्रवादीने पाच आणि भाजपनं चार जणांचा मंत्रिमंडळासाठी पत्ता कट केल्याचं पाहायला मिळतंय. हे दिग्गज नेते कोण आहेत, कोणाचा पत्ता कट झालाय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्ही पाहताय से हाय टू स्काय. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. नवनिर्वाचित मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मंत्रिमंडळात एकोणीस नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. सर्वाधिक नऊ चेहरे हे भाजपमधील आहेत, पण असे काही दिग्गज नेते आहेत ज्यांचा पत्ता यंदा महायुतीने कट केल्याचं पाहायला मिळतंय. सुरुवात करूया eknath shinde यांच्या शिवसेनेपासून. एकनाथ शिंदेंनी मंत्रिपदाचा पत्ता कट केलेलं पहिलं नाव आहे दीपक केसरकर. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून सलग चार वेळा आमदार झालेले दीपक केसरकर यांनी महाराष्ट्राचे अर्थ, ग्रामीण विकास राज्यमंत्री म्हणून काम केलंय. ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री देखील होते. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये केसरकरांनी शिवसेनेतील बंडात एकनाथ शिंदेंना साथ दिली. त्यानंतर स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्रीपदही होतं, पण त्यांची कामगिरी ही निराशाजनक राहिल्याचं बोललं जातंय. त्यामुळे त्यांच्या नावापुढे भाजपकडून फुली मारण्यात आली होती. कोकणात गोगावलेंना मंत्रीपद दिल्यानं केसरकरांचा पत्ता कट झाल्याची सध्या चर्चा होते. केसरकरांनंतर मंत्रिमंडळातून पत्ता कट झालेले शिंदेच्या शिवसेनेमधलं दुसरं नाव आहे ते म्हणजे तानाजी सावंत. धाराशिव जिल्ह्यातील भूम परांडा मतदारसंघातून सावंत हे दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आले होते. ते महाराष्ट्र राज्य सरकारमधील जलसंधारण मंत्री होते. दोन हजार बावीस मध्ये त्यांनी देखील शिवसेनेतील बंडाला eknath shinde यांची साथ दिली. त्यानंतर राज्यातील शिंदे फडणवीस सरकारमध्ये त्यांची आरोग्य मंत्रिपदी वर्णी लागली. त्यातूनच आता त्यांना फडणवीस सरकारमधून वगळण्यात आल्याची माहिती आहे. सावंत आता काय निर्णय घेणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. मंत्रिपदाचा पत्ता कट झालेल्या नेत्यांमध्ये शिवसेनेच्या तिसऱ्या नेत्याचं नाव समोर येत आहे ते म्हणजे अब्दुल सत्तार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड मतदारसंघातून अब्दुल सत्तार हे सलग चार वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. दोन हजार एकोणीस मध्ये हे भारतीय राष्ट्रीय congress पक्ष सोडून शिवसेनेत दाखल झाले. दोन हजार बावीस मध्ये त्यांनीही शिवसेनेतील बंडात eknath shinde यांची साथ दिली होती. त्यानंतर फडणवीस सरकारमध्ये कृषी मंत्री आणि त्यानंतर अल्पसंख्याक विभागाचं मंत्रिपदाची जबाबदारी त्यांना देण्यात आली होती.
सत्तारांची मंत्री म्हणून कारकीर्द वादग्रस्त राहिली आहे, त्यामुळे त्यांना भाजपकडून तीव्र विरोध होता. त्यामुळे सत्तारांना मंत्रिपदापासून बाजूला केल्याची चर्चा आहे. त्यानंतर जाऊयात अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे. त्यांच्या पक्षातून जास्त म्हणजे पाच दिग्गज नेत्यांचा पत्ता मंत्रिमंडळातून कट करण्यात आलाय. राष्ट्रवादीकडून पत्ता कट झालेलं पहिलं नाव आहे छगन भुजबळ यांचं. नाशिकमधील येवला मतदारसंघातून ते आमदार आहेत. राज्यातील ज्येष्ठ आणि ओबीसी समाजाचे नेते म्हणून छगन भुजबळांची ओळख आहे. त्यांनी अनेक वर्ष राज्यात विविध मंत्रिपद भूषवली आहेत. त्यांनी उपमुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तसेच गृहमंत्री म्हणूनही त्यांनी काम केलंय. भुजबळांना पक्ष संघटनेत मोठं पद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. अजितदादांनी मंत्रिपदाचा पत्ता कट केलेलं दुसरं नाव आहे ते म्हणजे दिलीप वळसे पाटील. छगन भुजबळांप्रमाणेच वळसे पाटलांनीही महाराष्ट्र सरकारमध्ये विविध मंत्रिपद भूषवली आहेत. अगदी गृहमंत्री पदापासून ते वित्त आणि नियोजन मंत्रालय, ऊर्जा मंत्रालय, उच्च आणि तांत्रिक खात्यांसह विविध महत्वाची मंत्रिपदं त्यांनी सांभाळली आहेत. मात्र आता ज्येष्ठत्वामुळे आणि प्रकृती साथ देत नसल्यानं त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आल्याच्या चर्चा आहे. राष्ट्रवादीकडून मंत्रिपदासाठी पत्ता कट झालेलं पुढचं नाव आहे ते म्हणजे धर्मराव बाबा आत्राम. rashtravadi congress Ajit Pawar गटाचे विदर्भातील ज्येष्ठ नेते अशी त्यांची ओळख आहे. चार वेळा राज्यमंत्री आणि मागील सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री अशी जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे. असे एकूण पाच वेळा ते आमदार राहिलेले आहेत. महायुती सरकारमध्ये त्यांच्याकडे अन्न आणि औषध प्रशासन या कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी होती. परंतु आता अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आल्यानं आत्राम यांचा पत्ता कट झाल्याचं म्हटलं जातंय. त्यानंतरचं राष्ट्रवादीतलं चौथं नाव आहे ते म्हणजे संजय बनसोडे. बनसोडे यांनी देखील महाविकास आघाडीत असताना वेगवेगळी मंत्रिपदं सांभाळली आहेत. त्यांच्याकडे पर्यावरण, पाणी पुरवठा आणि स्वच्छता, सार्वजनिक बांधकाम, रोजगार हमी, भूकंप पुनर्वसन, संसदीय कार्य या विभागांचा राज्यमंत्रीपदाचा पदभार होता. राष्ट्रवादीतील बंडात बनसोडे यांनी अजित पवारांची साथ दिली. त्यानंतर त्यांना कॅबिनेट मंत्रिपदही मिळालं होतं. पण यंदा मात्र बनसोडे यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट करण्यात आलाय. राष्ट्रवादीतलं शेवटचं नाव आहे ते म्हणजे अनिल पाटील. पाटील हे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा आमदार झालेत. गेल्या वेळेस त्यांना पहिल्या टर्म मध्येच कॅबिनेट मंत्रिपद मिळालं होतं. मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. मात्र यावेळी जळगावमधूनच मित्र पक्षांचे मंत्री वाढल्यानं पाटील यांना मंत्रिपदाच्या लिस्टमध्ये स्थान देण्यात आलेलं नाही. यानंतर बोलूयात मंत्रिपदाच्या लिस्टमधून भाजपकडून पत्ता कट झालेल्या नेत्यांबद्दल. भाजपकडून मंत्रिमंडळातून पत्ता कट झालेले पहिले नेते आहेत सुधीर मुनगंटीवार. दोन हजार दहा ते दोन हजार तेरा या काळात भाजपचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले मुनगंटीवार हे विदर्भातील भाजपचे एकमेव वरिष्ठ नेते अशी त्यांची ओळख आहे. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून सातत्याने मुनगंटीवार हे आमदार झालेत. सलग सात टर्म विधानसभा निवडणुका जिंकणारे मुनगंटीवार यांनी विविध मंत्रिपदे भूषवली आहेत. अगदी दोन हजार चौदा मध्ये अर्थ, नियोजन आणि वन खात्याच्या कॅबिनेट मंत्रिपदापासून ते शिंदे फडणवीस सरकारमध्ये वन, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय या खात्यांची मंत्रिपदं त्यांनी सांभाळलेली आहेत.
आता मात्र त्यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं भाजप कार्यकर्त्यांनी नाराजगी व्यक्त केली आहे. मंत्रिमंडळातून पत्ता कट झालेल्या भाजपच्या दुसऱ्या नेत्याचं नाव आहे ते म्हणजे रवींद्र चव्हाण. चव्हाण हे डोंबिवली मतदारसंघातून सलग तीन वेळा आमदार राहिले आहेत. फडणवीसांचे जवळचे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. रवींद्र चव्हाण यांनी देखील विविध राज्यमंत्रीपद आणि कॅबिनेट मंत्रीपद सांभाळली आहेत. मात्र आता ते मंत्रिमंडळात नसतील. रवींद्र चव्हाणांकडे भाजप नवीन जबाबदारी देणार असल्याचंही बोललं जात आहे. त्यांचं नाव भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या चर्चेत असल्याचं बोललं जात आहे. भाजपचे सध्याचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मंत्री झाल्यानं एक व्यक्ती एक पद या भाजपच्या नियमामुळे प्रदेशाध्यक्ष पदाची माळ रवींद्र चव्हाण यांच्या गळ्यात पडू शकते असं बोललं जात आहे. भाजपकडून पत्ता कट झालेले पुढचे नेते आहेत ते म्हणजे विजय कुमार गावित. गावित हे नंदुरबार मधून सलग सातव्यांदा आमदार झालेत. ते महाराष्ट्र सरकारमध्ये वैद्यकीय शिक्षण आणि फलोत्पादन या खात्याचे कॅबिनेट मंत्री होते. त्यांना भ्रष्टाचार प्रकरणावरून अनेकदा टार्गेट करण्यात आलं होतं. त्यामुळे की काय फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात त्यांचा समावेश नसल्याचं म्हटलं जातं. त्यानंतरचं चौथं आणि शेवटचं नाव आहे ते म्हणजे सुरेश खाडे. सलग चार टर्म आमदार राहिलेले खाडे हे सध्या सांगली जिल्ह्यातील मिरज विधानसभेचे प्रतिनिधित्व करतात. दरम्यान त्यांनी देखील विविध मंत्रिपद भूषवली आहेत. ते राज्याचे आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत. सामाजिक न्याय विभागाच्या कॅबिनेट मंत्रिपदापासून कामगार मंत्रिपद त्यांनी सांभाळलेलं आहे. यंदा मात्र त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाही. तर हे आहेत ते दिग्गज नेते ज्यांना मंत्रिमंडळाच्या विस्तारात स्थान आलेलं नाहीये. तुम्हाला या नेत्यांबद्दल काय वाटतं? हे नेते आता नेमकी कोणती भूमिका घेणार याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी से हाय टू स्काय या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.